इकडे इकडे या, इथे या. हा, काढतो. इकडे बघा दाजी, इकडे बघा दाजी. हा. फोटो काढा की. हा, इकडे बघा. हा, इकडे बघा. ओके.
हॅलो, हॅलो, हॅलो. कृपया कोणी जाऊ नका. कार्यक्रमाला आता खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे आणि आता शुभेच्छा जरा थांबू द्या. शुभेच्छा जरा थांबू द्या.
हे आता बंद करा. एक दिलं की चान्स सगळ्यांना झाला. हा, आता ही लोक सगळी बसून घ्या.
Hello, hello.
वाढदिवसाच्या शुभेच्छा. हा, तुमचा वाढदिवस आहे, आम्हाला कळलं. ओके, ओके. इकडे बघा, इकडे बघा. हा, वाढदिवस आहे ना साहेबांचा. Okay, okay. हा, इकडे बघा भाऊ. हा, ओके.
सेवानिवृत्ती आज या ठिकाणी सर्व साहेबांचे इष्टमित्र, निमंत्रित माता भगिनी, तरुण मंडळ सर्वजण आले, त्यांना मानाचा मुजरा.
ओके, काढला फोटो.
सेवानिवृत्ती समारंभ दिनी निमंत्रित इष्टमित्र मंडळी खास, पोलीस खात्यामध्ये सेवा केली त्यांनी, कार्य त्यांचं.